नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर असं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज परत मी माझं दिवसभराचं रुटीन, मी काय करते दिवसभरामध्ये हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठलं कुठलं काम केलं, काय काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आपले व्हिडिओ आवडतात का नाही हे पण मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर आज घरातलं ऑलमोस्ट सगळं काम वगैरे आवरलेलं आहे. आरेशला झोपी लावले आणि आता तो झोपल्यानंतर जे मला काम असतं ना, तर ते माझं सुरुवात झाली आहे. तर आज मला दळण करायचं आहे. ते दळण मी खाली न बसता कसं करते हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मी जमिनीवर बसत नाही आहे अजून. त्यामुळं मग मी दळण वगैरे कसं करते ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परत तो जागा असल्यानंतर मला अजिबात दळण करू देत नाही, त्यामुळं मग तो त्याला झोपी लावलं आणि त्यानंतर दळण करते. सध्या तरी मी दुपारी झोप वगैरे घेत नाही, कारण की दुपारी झोपलं की परत संध्याकाळी झोप येत नाही आणि संध्याकाळी उशिरा झोप आली की सकाळी जाग येत नाही आणि परत सगळा दिवस डिस्टर्ब होऊन जातो. त्यामुळं मग दुपारी झोपत नाही आहे. काही काम नसलं तरी पण जागा राहते, कारण की होतं असं काम करायची खूप इच्छा आहे, पण अजून थोडे दिवस तरी नको म्हटलं, कारण मी हॉस्पिटलला जाणार आहे आता एवढ्या चार पाच दिवसामध्ये जाईल. तुम्हाला सांगेल मी कधी जाणार आहे, कशी जाते काय, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करेन तुमच्यासोबत. त्यामुळं मग म्हटलं तिथून एकदा यावं. तसं डॉक्टरांनी मला परमिशन दिलेली आहे काम करायला, पण मी अजून करत नाही आहे. त्यामुळं मग आता सुरू करावं की नाही ह्या सगळ्या गोष्टी पण तुमच्यासोबत सगळ्या शेअर करेल. तर सध्या काम नाही आहे, त्यामुळं मग असाच टाइमपास करून दिवस काढते. पण आज दळण करायचे, दोन तीन दिवसापासून करायचे, पण ठेवलेलं होतं. तर इकडं असं बेडवरती मी दळण वगैरे काढून घेतलं, गोणीत काढून घेतलं, जेणेकरून दुसरं कशात टपात वगैरे काढून घेतलं असतं तर हा गहू खेळायला लगेच मोकळा झाला असता. गव्हाचं दळण करायचं, त्याला झोपी लावलं आणि गोणीत दळण काढून तिचं तोंड बांधून ठेवलं. आता दळण करते आणि तुम्हाला दाखवते. चला मग बघू आज दिवसभरात काय काय होतंय. तर इथं बघा वरच्या गोणीमध्ये मी दळण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर असं परातीत चाळून वगैरे घेते चाळण्यानं आणि खाली एक गोणी ठेवली, तिच्यात परत दळण वततीये, म्हणजे तसंच दळायला देता येईल. तर इथं मी दळण करायला फक्त बसली नुसती आणि अर्धा तास पण नाही झालं की लगेच हा उठून बसलाय. आता पूर्ण दिवस माझा कसा जाणार आहे हे मलाच माहिती आहे, कारण की हा धुमाकूळ एकदा सुरू झाला ना बंदच होत नाही. आणि हा ब्रश दिवसभर ब्रश करतो. हे बघ इकडं काय करतो तू दिवसभर? ब्रश कोण करतं? कंटिन्यू ब्रश करायचा, दुसरं काहीच नाही करायचं. आणि दळण पण करायचं आणि आज दळण ना म्हणजे करावंच लागणार आहे, कारण पीठ थोडंच राहिलं आहे आणि पाऊस येतो, त्यामुळे लाईटचा पण काही गॅरंटी नसते. कधी कधी पावसात दळण ठेवायला जाता येत नाही, कधी घ्यायला जाता येत नाही. त्यामुळे काही झालं तरी पण आज दळण करायचंच मला. आणि पोरगं तर लगेच उठून बसलं, म्हणजे असं इतकं बोर झालंय ना. एक तर झोपायच्या वेळेस अर्धा तास झोका दिला, परत उठला म्हणून परत अर्धा तास दिला, एक तास त्याच्यात गेला. आणि हा फक्त मला एवढं दळण वगैरे घेऊस तर तेवढ्या वेळेतच झोपलाय.
तर चला बघू इथून पुढचा पण दिवस कसा जातोय ते पण तुमच्यासोबत शेअर करते.
तर इथं दळण करून घेतलं, त्याला पाहत पाहत बळच केलं. घर गहू काय एवढे खराब नव्हते, कारण आमच्या घरचे गहू आहेत, त्यामुळं मग आम्ही उफणून वगैरे सगळं करून ठेवतो, पावडर वगैरे लावून सगळं करून ठेवले असतात, त्यामुळं मग एवढे काय खराब नाही असतात. त्यानंतर बाहेरचा असा काहीसा व्ह्यू होता. त्यानंतर हे कपडे आमचे इतके सगळे कपडे असतात, रोज धुवायला इतकेच कपडे असतात. आणि त्यानंतर घरात पण बघा इतके सगळ्या याच्या पॅन्टी वगैरे सुकायला टाकल्या होत्या. त्यानंतर मग इथं याला खायला बनवत होते मी शिरा, तर आज त्याच्यासोबत मी पण थोडा शिरा खाणार होते, त्यामुळे मग माझ्यासाठी पण त्याच्यात बनवून घेतला. तो एकटा खाणार असेल तर मग मी थोडासा पातळ बनवते, आणि तो जर एकटा नसेल म्हणजे मला पण त्याच्यासोबत कधीतरी खाते मी, असं रोज नाही खात. मग त्याच्यासोबत जर खायचं असेल तर थोडासा घट्टसर बनवते, म्हणजे मग मला खाऊ वाटतो असा. शिरा भाजून वगैरे ठेवलेला होता, त्यामुळे मग पटकन पाणी वगैरे टाकलं, त्यात साखर टाकली आणि नुसतं शिरा म्हणजे हटून घेतला. आमच्याकडे हटून म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते म्हणतात. त्यानंतर असं हलवून घेतला. त्यानंतर थोडंसं त्याच्यात तूप टाकलं, तर तूप हे मी शेवट टाकलं होतं, म्हणजे भाजताना तुपात भाजून ठेवलं होतं, पण नंतर मग खायच्या म्हणजे पूर्ण शिरा झाल्यानंतर तूप वगैरे टाकलं, हलवून घेतलं. थोडे एक दोन वाफ वगैरे घेतल्या, जेणेकरून मग शिरा चांगला शिजला जातो आणि खायला पण टेस्टी लागतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा, आणि व्हिडिओ आपले आवडतात का नाही आवडत हे पण सांगा, आणि तुम्हाला अजून माझ्याकडून काय काय पाहायला आवडेल ते पण नक्कीच कमेंट करून सांगत जा. आणि तुम्ही पण सगळेजण या शिरा खायला, आता आम्ही शिरा खाणार आहोत. आणि अजून नवीन नवीन मी काय दाखवू तुम्हाला, काय पाहायला आवडेल हे पण कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.